आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
केरळमधील वायनाड जिल्ह्यातील काही गावांमध्ये 30 जुलै रोजी भीषण भूस्खलनाची घटना घडली होती. या दुर्घटनेत 300 पेक्षा जास्त जणांचा मृत्यू झाला होता, तर शेकडो नागरिक जखमी झाले होते. दरम्यान या घटनेनंतर आता पंतप्रधान मोदी यांनी केरळमध्ये पोहोचत भूस्खलन प्रभावित क्षेत्राची पाहणी केली आहे. पंतप्रधान मोदी आज केरळ दौऱ्यावरती असून यावेळी त्यांनी भूस्खलन प्रभावित क्षेत्राची पाहणी केली आहे. त्यानंतर ते नागरिकांच्या पुनर्वसनासंदर्भातील परिस्थितीचा देखील आढावा घेणार आहेत. याशिवाय रुग्णालयात दाखल जखमी नागरिकांची ते भेट घेणार आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.